जय भीम. आपण पाहतात Ramai television YouTube channel. Ramai television YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना बौद्ध साहित्याचा जेव्हा अभ्यास करतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की अर्हत सम्यक संबुद्ध तथागत बुद्धांनी स्त्रियांना किती महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. तो एक प्रसंग आज आपण ऐकणार आहोत. एके दिवशी राजा प्रसेनदी अर्हत सम्यक संबुद्ध तथागत बुद्धांच्या धम्मवाणीला ऐकण्यासाठी आलेला होता. तो ती धम्मवाणी ऐकत असताना अगदी तल्लीन झालेला होता आणि अशातच राजा प्रसेनदीचा सेवक धावत पळत राजापाशी आला आणि राजाच्या कानात एक बातमी त्यानं सांगितली. ती बातमी ऐकल्यानंतर राजाचा चेहरा अगदी खिन्न झालेला होता. धम्मवाणी धम्मोपदेश संपल्यानंतर सम्यक संबुद्ध तथागतांनी राजाला जवळ बोलावलं आणि विचारलं की सेवकांना असा काय संदेश दिला की जो संदेश ऐकल्यानंतर राजन तुमचा चेहरा अगदी खिन्न झालेला होता. राजानं बुद्धांना उत्तर दिलं, श्रमण शास्ता, राणी प्रसूत झालेली आहे आणि तिला कन्यारत्नाचा लाभ झालेला आहे. तिच्या पोटी कन्यारत्न जन्माला आलेला आहे. बुद्धानं हे शब्द ऐकल्यानंतर स्मित हास्य केलं आणि राजाला उपदेश देताना सांगितलं, राजन, मी सुद्धा एका स्त्रीच्या उदरातून जन्म घेतलेला सर्वसामान्य माणूस आहे. अरे, तुझ्या पोटी जन्माला आलेल्या मुलीच्या पोटी भविष्यामध्ये एखादा माझ्यासारखाच बुद्ध जन्माला येऊ शकतो किंवा या भूतलावावर आपलं अधिराज्य गाजविणारा एखादा सम्राट सुद्धा जन्माला येऊ शकतो. राजन, आपण सर्वांनी स्त्री जन्माचं स्वागत करायला हवंय. आणि बुद्धाचे स्त्रीविषयी असणारे महत्तम विचार ऐकल्यानंतर राजा अतिशय खुश झाला आणि आपल्या राजमालाकडे आपल्या पोटी जन्मलेल्या स्त्रीरत्नाच्या स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी रवाना झाला. एका बाजूला मनुवादी संस्कृती या स्त्रियांना स्वावलंब बनण्यापासून हरकत घेते. स्त्री कोणत्याही स्वातंत्र्याच्या लायकीची नाही असं एका बाजूला ही मनुवादी संस्कृती सांगते, तर अर्हत सम्यक संबुद्ध तथागत बुद्धांची विचारधारा स्त्रीला जगाची जननी एवढा मोठा मान देते. आता विचार आपणच आपला करायला हवाय की जी संस्कृती स्त्रीला स्वातंत्र्याच्या लायकीची नाही असं हिणवते, अथवा जी संस्कृती, जी विचारधारा स्त्रीला जगाची जननी म्हणून सर्वोच्च सन्मान देते, कोणती संस्कृती आपण स्वीकारायची हे या देशातील समस्त महिलांनीच ठरवायला हवंय. अर्थ सम्यक संबुद्ध तथागत बुद्धांच्या या विचाराला अभिवादन करून, या विचाराला आत्मसात करून आपण सर्वांनी हा विचार अंगीकारला तर आपल्या जीवनाचं कल्याण होईल, समाजाचं कल्याण होईल आणि अवघ्या राष्ट्राचं कल्याण होईल. कारण स्त्री ही जगाची जननी आहे आणि ह्या जननीचा सन्मान सर्वांनी करायला हवा आहे. एवढं बोलून इथंच थांबूया. आपल्या सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, हा संक्षिप्त व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आपलं Ramai television YouTube channel subscribe करा, व्हिडिओ शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम.